धन्य हे नगर नारायण गाव, नारायणाचा ठाव वस्ती देते. धन्य मीना तीर जागा अमोलिक, नवल कौतुक भगवंताचे. स्वामींच्या स्वहस्तलिखित ग्रंथ, त्यावेळची शाई, त्यावेळचा अक्षर हरिस्वामींचं स्वतः लिहिलेलं आपल्या ज्ञानसागर ग्रंथ जवळजवळ 28 अध्यायांचा हा ग्रंथ आहे आणि जवळ 1000 ते 1200 ओव्या या ठिकाणी आपल्याला या ठिकाणामध्ये दिसू शकतात. सन 1777 शके 1699 मध्ये त्यांनी वैशाख शुद्ध प्रतिपदेला मध्यान्हाच्या वेळी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी मीना नदीच्या तीरावर संजीवन समाधी घेतली.
बाहेर, याच्या बाहेर भौतिक जग आहे, पण याच्या आतमध्ये जे अध्यात्म आहे ना, जो हे अध्यात्माचं करतो ना त्यालाच कळणार की हे अध्यात्म काय आहे ते.
बरोबर.
हा.
या दक्षिण वाहिनी मीना नदीचं वैशिष्ट्य आपल्या सगळ्यांना सांगायला अतिशय अभिमान वाटेल. खरं तर ज्या ठिकाणी संजीवन समाधी असते त्या ठिकाणी दक्षिण वाहिनी नदी असते. हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आपल्याला पंढरपूरमध्ये दर्शनासाठी आहे, देहूला आहे, आळंदीला आहे आणि नारायणगावमध्ये आहे. ते ज्या ठिकाणी संजीवन समाधी असते त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे शिवालय असतं. हे सिद्धेश्वराचं मंदिर, आळंदीला सुद्धा सिद्धेश्वराचं मंदिर आपल्याला दर्शनासाठी दिसतं. तर इंटरलॉक सिस्टीम म्हणजे जोड बांधणी केलेलं या ठिकाणी दगडांचं कोरीव काम, एकमेकांमध्ये अडकलेले दगडाचं एकदम स्टेप बाय स्टेप या ठिकाणी शिवकालीन काम ज्याला म्हणू. 1948ला महापूर आलेला, त्यावेळेस या मंदिराच्या प्रमुख साईडला, प्रमुख ज्या ठिकाणी आपण प्रथमतः आलो त्या ठिकाणी सुद्धा भरपूर मोठा वाडा या ठिकाणी होता, पण काळाच्या ओघामध्ये आणि पुराच्या प्रवाहामध्ये तो या ठिकाणी वाहून गेलेला आहे. तर हरिस्वामींच्या सानिध्यामध्ये कायमस्वरूपी एक भुजंग असायचा. या अर्थाने या जागेचं वैशिष्ट्यच हे आहे. या ठिकाणी आपण माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि हरिस्वामींनी नागेश्वराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संजीवन समाधी या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि हा माझ्या पाठीमागच्या साईडला पान दरवाजा आहे आणि पानाचा आकार आहे आणि पाण्याच्या साईडला म्हणजे अर्थात नदीच्या साईडचा हा दरवाजा आहे. अतिशय
shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार मित्रांनो, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पर्यटन तालुका जुन्नरमधील नारायणगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि नारायणगावमध्ये आज आपण येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी एक प्राचीन मंदिर आहे, ज्या मंदिराला 250 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत. आणि हे मंदिर जे आहे नारायणगावच्या राईट साईडला म्हणजे दक्षिण दिशेला असणारी जी मीना नदी आहे त्या दिशेला असणारी जे नदीच्या कडेलाच हे मंदिर आहे. आणि हे मंदिर जे आहे ते हरिस्वामी महाराजांचं मंदिर आहे आणि हे जे महाराज आहेत कर्नाटकामधून बिदर ह्या गावातून पारनेरमध्ये आले ते, जसे आपण आता अहिल्यानगर म्हणतो त्या जिल्ह्याला, त्या जिल्ह्यामध्ये असणारं जे पारनेर आहे त्या गावामध्ये काही दिवस स्थायिक झाले होते. त्याच्यानंतर ते नारायणगाव या ठिकाणी वास्तव्यात आले होते आणि ह्या ठिकाणी त्यांनी नदीच्या कडेला संजीवनी समाधी घेतलेली आहे. तर ह्या संजीवनी समाधीविषयी आणि या मंदिराविषयी आज आपण ह्या महाराजांचे जे नववे वंशज आहेत त्यांच्याकडनं या मंदिराविषयी माहिती घेणार आहेत. जे नवे वंशज आहेत त्यांचं नाव आहे ओंकार भोंडवे. ओंकार भोंडवे आणि यांच्याकडून आज आपण या मंदिराविषयी सर्व सविस्तर माहिती घेणार आहे. अतिशय सुंदर हा व्हिडिओ होणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण भेटूया ओंकार भोंडवे यांना. आता आपण भेटतोय ह्या मंदिराचे नवे वंशज ओंकार भोंडवे. नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी. खरं तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. पाठीमागच्या साईडला आपण श्री संत हरिस्वामी महाराज भोंडवे यांच्या संजीवन समाधी मंदिराच्या ठिकाणी आपण आहोत आणि मी त्यांचा नववा वंशज ओंकार सुभाष भोंडवे या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आपल्या भागामध्ये संजीवन समाधी म्हटलं तर संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या सगळ्यांना आठवतात आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी नंतर या ठिकाणी हरिस्वामी महाराज यांची संजीवन समाधी आहे. परंतु ज्या पद्धतीनं या संजीवन समाधी सोहळ्याचा किंवा समाधी मंदिराचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे तसा होत नाही आहे, परंतु आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. खरं तर श्री संत हरिस्वामी महाराज बिदरकडचे, त्यांचा प्रवास बिदरकडनं नंतर कल्याण या ठिकाणी झाला. कल्याणनंतर ते पारनेर या ठिकाणी आले, आपल्या अहिल्यानगरमधलं पारनेर या गावामध्ये. आणि त्यानंतरचं त्यांचं जे पुढचा काळ होता त्यांनी समाधीच्या शोधामध्ये ते असताना ते या नारायणगाव या ठिकाणी आले आणि या नारायणगावच्या या जागेमध्ये आपल्याला या ठिकाणी त्यांचं समाधी मंदिर दिसतं. परंतु हे समाधी जेव्हा संत मंडळी जेव्हा घेतात ती जागा कशी आहे हे हरिस्वामींनीच आपल्या अभंगातून या ठिकाणी आपल्याला सांगून दिलेलं आहे. या ठिकाणी धन्य हा दिवस उत्तम आजीचा, पारा नकळे यासी वेद लागे, धन्य हे नगर नारायण गाव, नारायणाचा ठाव वस्ती देते, धन्य मीना तीर जागा अमोलिक, नवल कौतुक भगवंताचे, पुण्यांची भूमी स्थळ हेची शुद्ध, पावलो समाधी हरिमणे. संत हरिस्वामी महाराजांनी हा या अभंगातून या जागेचं वर्णन आपल्याला या ठिकाणी केलेलं दिसतं. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी संजीवन समाधी घेतली असं म्हणायला काय हा वावं ठरणार नाही. खरं तर हरिस्वामींच्या सानिध्यामध्ये कायमस्वरूपी एक भुजंग असायचा. या भुजंगाला जटा असायच्या आणि हा भुजंग पारनेर ते नारायणगाव प्रवास संपूर्ण त्यांच्याबरोबर त्यांनी केला आणि त्यांच्याबरोबर कीर्तन असेल, प्रवचन असेल, नामस्मरण असेल, अखंड स्वरूपाने हरिस्वामींचं सातत्य कायम त्यांना लाभलं. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस वैशाख शुद्ध प्रतिपदेला ज्यावेळेस नागेश्वराला समजलं की उद्या हरिस्वामी महाराज संजीवन समाधी घेत आहेत, मग त्याआधी स्वतः त्यांच्यामध्ये बोलणं झालं की प्रथमतः मला समाधी द्या, नंतर तुम्ही घ्या. अशा पद्धतीनं या सत्पुरुषाच्या हातून, हरिस्वामींच्या हातून प्रथमतः नागेश्वराची या ठिकाणी संजीवन समाधी आपल्याला दिसतीये आणि त्यानंतर स्वतः हरिस्वामींची संजीवन समाधी आतमध्ये आहे. खऱ्या अर्थाने या जागेचं वैशिष्ट्यच हे आहे. या ठिकाणी आपण माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि हरिस्वामींनी नागेश्वराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संजीवन समाधी या ठिकाणी आपल्याला दिसतीये. संत हरिस्वामी महाराजांचा जर कार्यकाळ जर आपण बघितलात तर शके 1699 आणि इसवी सन 1777. मंडळी 1777 साली त्यांनी संजीवन समाधी घेतली आणि त्या काळातील हे त्याच्या पर्व काळातील हे बांधकाम आपण जर बघितलं तर अतिशय जुन्या पद्धतीचं दगडी अतिशय तटबंदी असलेलं हे बांधकाम शिवकालीन काम आपण म्हणू शकतो. खऱ्या अर्थानं चुन्यापासून तयार केलेलं दगडाचं हे संपूर्ण बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं. आणि हा माझ्या पाठीमागच्या साईडला पान दरवाजा आहे आणि पानाचा आकार आहे आणि पाण्याच्या साईडला म्हणजे अर्थात नदीच्या साईडचा हा दरवाजा आहे. अतिशय मोठा या ठिकाणी दरवाजा आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य या ठिकाणी वरच्या साईडला नगारखाना आहे. पूर्वी नगारखाना म्हटलं तर नगारे वाजायचे आणि या त्याच्या माध्यमातून आरती असेल, काकडा असेल, या माध्यमातून खऱ्या अर्थानं नगाऱ्यातून आवाज जर आला तर संपूर्ण गावामध्ये तो आवाज पसरला जायचा. असा हा नगारखानावरती आहे आणि त्याच्या खालीच बरोबर हा मोठा पान दरवाजा आपल्याला दिसू शकतो. मंडळी, मी मागाशीच तुम्हाला सांगितलं संजीवन समाधीचे अनेक वैशिष्ट्ये आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळंदीला जर आपण ज्ञानेश्वरांच्या दर्शनासाठी जर गेलो तर त्या ठिकाणी दक्षिण वाहिनी इंद्रायणी आहे. त्याच पद्धतीनं संजीवन समाधी आपल्या नारायणगावमध्ये आहे. या सुद्धा ठिकाणी आपल्या हरिस्वामींच्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला ही दक्षिण वाहिनी मीना नदी आपल्याला दिसते. या दक्षिण वाहिनी मीना नदीचं वैशिष्ट्य आपल्या सगळ्यांना सांगायला अतिशय अभिमान वाटेल. खरं तर ज्या ठिकाणी संजीवन समाधी असते त्या ठिकाणी दक्षिण वाहिनी नदी असते. आपली ही दक्षिण वाहिनी मीना नदीचं वैशिष्ट्य असं आहे, संजीवन समाधी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. आपल्याला या ठिकाणी भक्त पुंडलिकाचं मंदिर आपल्याला दिसू शकेल. आणि ज्या ठिकाणी हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आपल्याला पंढरपूरमध्ये दर्शनासाठी आहे, देहूला आहे, आळंदीला आहे आणि नारायणगावमध्ये आहे. अशा या ठिकाणी आपण सर्वजण खरं तर भाग्यवान म्हटलं पाहिजे जुन्नर तालुका या ठिकाणी अशा संजीवन समाधी सोहळा, संजीवन समाधी मंदिर आपल्या दर्शनासाठी आहे. असा हा परिसर अतिशय मंत्रमुग्ध करणारा, मन प्रसन्न करणारा हा परिसर या ठिकाणी हरिस्वामींनी निवडला आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण या ठिकाणी पावन झालो असं म्हणायला काय हरकत नाही.
आत्ता आपण पूर्वेच्या दरवाजातून आतमध्ये आलेलो आहोत आणि यानंतर आपल्याला या ठिकाणी आतमधला परिसर या ठिकाणी दिसू शकतो. आणि खऱ्या अर्थानं ह्या तटबंदीचा जर तुम्ही विचार केला तर अशी जवळजवळ 2.5 ते 3 फुटाचा ही भिंत आपल्याला या ठिकाणी दिसू शकते. कशा पद्धतीचं बांधकाम आहे आणि कशा पद्धतीचं त्या दगडी कोरीतलं या ठिकाणी आपल्याला काम दिसू शकतं. आणि यानंतर खऱ्या अर्थानं आपण मुख्य सभामंडपामध्ये आपण प्रवेश करतो. मंदिराच्या बाहेरचा परिसर आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हा मंदिराचा संपूर्ण जो परिसर आहे 1699 ते 1777चा ज्या वेळेस समाधी घेतली त्यानंतरच्या काही 50-60 वर्षानंतर ज्या पद्धतीनं या ठिकाणी देणग्या प्राप्त झाल्या, काही भक्तजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं काम प्राप्त झालं आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे बांधकाम निर्माण झालेलं आहे. आणि त्याच समकालीन वर्षामध्ये या ठिकाणी हे बांधकाम आपल्याला झालेले दिसतं आणि त्याच जुन्या पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी दिसतंय. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायला आवडेल की ज्या मागाशी तुम्हाला बोललो की संजीवन समाधी ज्या ठिकाणी असते तर त्याच ठिकाणी हा तुम्हाला आतल्या साईडनं या ठिकाणी आपल्याला जो मी तुम्हाला मागाशी बोललेलं की नगारखाना, तो ह्या आतल्या साईडने त्याचा अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला दर्शन दिसू शकतं. नगारखाना आणि त्याच्यानंतर हा पानाचा दरवाजा, पान दरवाजा अशा पद्धतीचं. आणि प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्या ठिकाणी संजीवन समाधी असते त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे शिवालय असतं. हे सिद्धेश्वराचं मंदिर, आळंदीला सुद्धा सिद्धेश्वराचं मंदिर आपल्याला दर्शनासाठी दिसतं. एक्झॅक्ट मंदिराच्या पाठीमागच्या साईडला सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणावरूनच ते खऱ्या अर्थानं समाधीचा प्रवेश असतो, म्हणून हे सिद्धेश्वराचं मंदिर आपल्या दर्शनासाठी या ठिकाणी आहे. हा बरं, ठीक. फार प्राचीन या ठिकाणी हे शिवालय आपल्याला दिसू शकतं. याची जर आपण पूर्ण बांधणी जर बघितली तर संपूर्ण एका दगडामध्ये हे शिल्प संपूर्ण कोरलेलं आपल्याला दिसू शकतं आणि नंदी महादेव सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात. हे थोडंसं आत्ता आम्ही काम केलेलं आहे, कारण काय व्हायचं, अभिषेक केल्यानंतर खाली पाणी मुरायचं, म्हणून हे आत्ताच या ठिकाणी काम केलेलं आहे. मात्र मूळ पिंड जे आहे, मूळ शिवलिंग जे आहे ते जुन्या पद्धतीचंच आहे. मंदिराचा हा मुख्य गाभारा आहे आणि मंदिराचा हा मेन प्रमुख सभा मंडप आहे आणि यामध्ये आता आपण दर्शनासाठी जाऊयात. नमस्कार, आत्ता आपण आहोत हरिस्वामी महाराजांच्या संजीवन समाधीच्या प्रमुख सभा मंडपामध्ये. खरं तर या ठिकाणचं आपण जर बांधकाम जर बघितलं तर जवळजवळ 2.5 ते 3 फुटाच्या या ठिकाणी भिंती या दिसतील आणि वरच्या साईडला जर आपण बघितलं तर इंटरलॉक सिस्टीम म्हणजे जोड बांधणी केलेलं या ठिकाणी दगडांचं कोरीव काम एकमेकांमध्ये अडकलेले दगडाचं एकदम स्टेप बाय स्टेप या ठिकाणी शिवकालीन काम ज्याला म्हणू शकतो आपण, ज्या कड्या सुद्धा आपण बघू शकता की त्याच्यामध्येच एकदम फिक्स झालेलं आहे या ठिकाणी कड्या दिसू शकतात. इतकं जुनं बांधकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि ज्यावेळेस 1948ला महापूर आलेला त्यावेळेस या मंदिराच्या प्रमुख साईडला, प्रमुख ज्या ठिकाणी आपण प्रथमतः आलो त्या ठिकाणी सुद्धा भरपूर मोठा वाडा या ठिकाणी होता, पण काळाच्या ओघामध्ये आणि पुराच्या प्रवाहामध्ये तो या ठिकाणी वाहून गेलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं. हा जो प्रमुख जो सभामंडप आहे याची जी आपण घंटा जर नाद ऐकला, अतिशय जुन्या पद्धतीचा आणि डोकं शांत करणारा हा घंटानाद आहे. जवळजवळ अर्धा ते 1 मिनिट जर आपण शांत जर ऐकला, मी परत एकदा दाखवतो तुम्हाला की याचा ध्वनी नेमका कसा आहे. जवळजवळ 1 मिनिटभर त्याचा नाद हा आपल्या कानामध्ये राहतो आणि आपण मेडिटेशनच्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर या ठिकाणी हा प्रमुख सभामंडपानंतर आपण गर्भगृह म्हणजे अर्थात गाभाऱ्यामध्ये आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी अर्थातच हरिभक्त परायण हरिस्वामी महाराज भोंडवे यांची संजीवन समाधीचं दर्शन या ठिकाणी आपल्याला दिसू शकतं. श्री संत हरिस्वामी महाराज म्हणजे अर्थात संजीवन समाधीचं आपण दर्शन घेत आहोत. मूळचे बिदरकडचे गुलबर्गा, त्यानंतर कल्याण या ठिकाणी त्यांचं स्थलांतर होऊन प्रमुख पुणतांब्यास म्हणजे अर्थात आणि त्यानंतर पारनेर या ठिकाणी त्यांचं स्थायिक झाले. हरिस्वामींचा कार्यकाळ जर आपण बघितला तर सन 1708 ते 1777 असा होता. नगर जिल्ह्यातील पारनेर या गावामध्ये त्यांचं शिंपी समाजामध्ये त्यांचा जन्म झाला आणि सन 1777 शके 1699 मध्ये त्यांनी वैशाख शुद्ध प्रतिपदेला मध्यान्हाच्या वेळी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी मीना नदीच्या तीरावर संजीवन समाधी घेतली. संत हरिस्वामी महाराजांचं आपलं दर्शन तर झालंच, परंतु त्यांच्या ग्रंथरचनेचा आपण थोडासा विचार करूया. मंडळी, हरिस्वामी महाराजांची ग्रंथरचना जर बघितली तर हरिबोध ग्रंथ, त्यानंतर ज्ञानसागर ग्रंथ, पंचीकरण, त्यानंतर संसार तोडा अशा प्रकारचे अनेक ग्रंथरचना त्यांनी या ठिकाणी केल्यात. त्यानंतर काही अभंग या ठिकाणी त्यांनी रचलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आणि काळाच्या ओघामध्ये आत्ता आपल्याकडं फक्त ज्ञानसागर ग्रंथ हाच आपल्याकडे या ठिकाणी आत्ता आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आहे. खरं तर आपण जर बघितलं तर हरिस्वामींच्या स्वहस्तलिखित ग्रंथ त्यावेळची शाई, त्यावेळचा अक्षर हरिस्वामींचं स्वतः लिहिलेलं आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं. ज्ञानसागर ग्रंथ जवळजवळ 28 अध्यायांचा हा ग्रंथ आहे आणि जवळ 1000 ते 1200 ओव्या या ठिकाणी आपल्याला या ठिकाणामध्ये दिसू शकतात. जरी हा मूळ ग्रंथ जरी असला तरी या हरिस्वामींचा ग्रंथाचा अनुवाद संपूर्ण आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी 28 अध्यायांचा हा मूळ ग्रंथ आपल्या सगळ्यांच्या अभ्यासासाठी आणि दर्शनासाठी या ठिकाणी या मंदिरामध्ये आपल्याला भेटू शकतो. या ठिकाणी हरिस्वामी महाराजांचा हा ज्ञानसागर ग्रंथ या ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी उपलब्ध आहे. ज्ञानसागराचा अंतरंग म्हणून शोभना भालेराव यांनी देखील या हरिस्वामींच्या ग्रंथावरती PhD करून हा सुंदरसा ज्ञानसागराचा अंतरंग हा देखील पुस्तक प्रकाशन या ठिकाणी केलेला आहे आणि ते सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये या ठिकाणी मंदिरामध्ये उपलब्ध आहे. मंडळी, हरिस्वामी महाराजांचा संपूर्ण कार्यकाळ आपण अनुभवलाच, परंतु त्यांची वंशावळ देखील आपल्याला महत्त्वाची आहे. संत हरिस्वामी महाराज यांची वंशावळ आपण थोडक्यात अनुभवूयात. मंडळी, आत्ता सध्याच्या स्थितीला हरिस्वामींचा संपूर्ण सेवा ही अर्थात हरिस्वामींचे आठवे वंशज म्हणजे अर्थात सुभाष शांताराम भोंडवे आणि त्यानंतर मी स्वतः नववा वंशज ओंकार भोंडवे आणि आमचे बंधू देखील आहेत, आमचे चुलते देखील या ठिकाणी आहेत. यामध्ये किशोर भोंडवे असतील, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भोंडवे असतील आणि हा आमचा भावंड या ठिकाणी नववे वंशज या ठिकाणी आपल्याला या हरिस्वामींच्या सेवेसाठी आहेत. त्यांचा हरिस्वामींच्या कुळातील जर वर्ण बघितला तर खत्री आहे, त्यानंतर गोत्र हे बकलातभ्य म्हणजे हनुमंत आहे आणि ज्ञाती म्हणजे अर्थात नामदेव शिंपी समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कुलदैवत जर बघितलं तर पुणतांब्याचा भैरव आणि तुळजापूरची तुकाई असा हा संपूर्ण वंशावळ हरिस्वामी महाराज भोंडवे यांची आपल्याला वंशावळ आपल्याला दिसू शकते. हा संपूर्ण जे मंदिर आहे आणि आत्ताची सध्याची परिस्थिती आपण ज्या ठिकाणी दिसू शकतो ते म्हणजे हरिस्वामी महाराज यांचा देवस्थान ट्रस्टमध्ये या ठिकाणी हे मंदिर संपूर्ण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून चालवलं जातं. यामध्ये नामदेव शिंपी समाज, या नामदेव शिंपी समाजातील अनेक या नारायणगावातील पदाधिकारी मंडळी असतील यांच्या माध्यमातून या मंदिराचा देखभाल या ठिकाणी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, विश्वस्त असतील यांच्या माध्यमातून हा संपूर्ण देखभाल या ठिकाणी चालू आहे. आपण हा भोवतालचा परिसर हरिस्वामींचे महत्त्वाचे म्हणजे वर्षातून दोन मोठे कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होतात. माझ्या उजव्या साईडला संत नामदेव महाराज आहेत, यांचा संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडतो आणि वैशाख शुद्ध प्रतिपदेला या ठिकाणी संत हरिस्वामी महाराज यांचा देखील संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतो. असे दोन मोठे उत्सव या ठिकाणी हरिस्वामी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतात. आणि ह्या मंदिराच्या बाजूलाच एक भव्य दिव्य हरिस्वामी सांस्कृतिक भवन आहे, ते देखील उभारणी नारायणगाव ग्रामस्थ असतील त्यांच्या माध्यमातून आणि हरिस्वामी देवस्थान ट्रस्ट आहे त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि हरिस्वामी महाराजांचाच पंढरपूर या ठिकाणी जवळजवळ 4 ते 5 गुंठ्यामध्ये या ठिकाणी मोठी धर्मशाळा आहे. त्या ठिकाणी देखील आपल्या जुन्नर तालुक्यातील अनेक भक्त भाविकजन जाऊन त्या ठिकाणी सेवा करतात, पंढरपूरचं दर्शन घेतात आणि मुक्कामासाठी जवळजवळ 2,500 ते 3,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम त्या ठिकाणी आपल्या नारायणगावकरांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आहे. याची देखील उभारणी नारायणगावच्या संपूर्ण ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर हरिस्वामी देवस्थान ट्रस्ट असेल यांच्या माध्यमातून झालेली आपल्याला दिसून येते. आपण सर्वजण या ठिकाणी या हरिस्वामीच्या दर्शनासाठी आवर्जून सहकुटुंब सहपरिवार यावं आणि आपला उद्धार करून घ्यावा अशी मी हरिस्वामींच्या चरणी आणि तुमच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचा लाभ या ठिकाणी, सगळ्यांचा दर्शन या ठिकाणी व्हावं अशी विनंती करतो आणि आजच्या या व्हिडिओला आपण सर्वांनी बघितलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
भगवंतांबद्दल सांगायचं म्हणजे मी इस्कॉन भक्त आहे आणि फार पूर्वी मी इथं आलेलो, लहान होतो तेव्हा इथं एक गर्दी होती आणि यात्रा होती. तर यात्रेच्या दिवशी मी आलेलो ना, छोटा असेल एक सहा वर्षांचा असेल, तर इथे नाग लटकलेला. तर तेव्हापासून ठरवलं इथं परत यायचं नाही. आणि मला माहीत नव्हतं की इथं भगवंतांचं म्हणजे मूर्ती आणि स्वामींची समाधी. तर जसं मग मी 2012 साली इस्कॉनचं करायला लागलो, तर पहिलं देवाचं करायचं येड होतंच, पण नंतर मग इथं आलो. इथं आल्यानंतर कळलं की कसं काय काय कसं, आणि नंतर मग जसं करायला लागलो मग घुसलो त्याच्यातच. आणि एकदम अतिशय उत्तम जागा आहे. म्हणजे आपण हे म्हणतो ना की एक अध्यात्मामधलं स्वर्ग ते इथे.
ध्यानस्थ हां हां
आणि उद्या काही तुम्हाला तकलीफ झाली तर आपण म्हणतो ना की एखादा विश्वास, बिलिव्हनेस तो इथं भेटतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी.
हां, अरे पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी भेटते.
हां, म्हणजे बाहेर, याच्या बाहेर भौतिक जग आहे, पण याच्या आतमध्ये जे अध्यात्म आहे ना, जो हे अध्यात्माचं करतो ना त्यालाच कळणार की हे अध्यात्म काय आहे इथे.
बरोबर.
हां, तुम्हाला जर भौतिक जगातून जर सुटायचं असेल ना तर कोणाचंही करा, शिवांचं करा, विठ्ठलांचं करा किंवा स्वामींचं करा, पण ते निस्सीमपणे झालं पाहिजे तुमच्या मनातून. ती ताकद तुम्हाला कशी हे करा.
बरोबर.
आणि मला साक्षात अनुभव आलेले आहेत. मला कृष्णांची छबी दिसलेली, अशी गळ्यातून खालपर्यंत पुष्पमाला आणि असे ना हा पाय असा आणि हातात ओढणी, आणि इतके सुंदर आहेत ते की सहस्त्र सूर्यांपेक्षा पण त्यांचं तेज आहे.
बर. अरे बापरे, खूपच सुंदर.
म्हणजे आता ते सांगताना सुद्धा काटा येतोय मला.
नशीब तुमचं चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
माझं जन्मगाव सासवड आहे. माझं माहेर सासवड आहे. मी 1984 साली इथं नारायणगावमध्ये प्रवेश केला. हरिस्वामी मंदिरात भोंडव्यांची सून झाली. या घरात आल्यापासून आम्हाला खूप हरिस्वामींचे शुभ आशीर्वाद मस्तकावर लाभले. आम्ही अगोदर सुरुवातीला खूप आमच्या सासू सासऱ्यांनी आणि हरिस्वामींची सेवा करणारे आमचे चुलत सासरे दगडोबा भोंडवे यांनी खूप खडतर प्रवास सहन केलेला आहे, दुःख सहन केलेलं आहे. तर आता त्यांच्या शुभ आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने त्यांचा वरद हस्त आमच्या संपूर्ण भोंडवे परिवारावर चांगला आहे आणि त्यांच्या शुभ आशीर्वादामुळे आमचे सर्व सगळ्यांचे कल्याण व चांगले झालेले आहे. आम्ही त्यांची मनापासून सेवा करतो. निशंक कुठल्याही प्रकारचं आम्ही अपेक्षा न ठेवता मनापासून हरिस्वामींची सेवा करतो. माझं पूर्ण पारायण 3 ते 4 वेळा हरिस्वामी ग्रंथावर, ज्ञानसागर ग्रंथ हा मी पूर्ण वाचलेला आहे. त्यांच्या 10,000च्या पुढं ओव्या आहेत आणि तो अभंग, तो ग्रंथ असा एक जणाने पाण्या वाचायला म्हणून नेला आणि आळात नेऊन टाकला. तो ग्रंथ आपल्याला वैशाख शुद्ध प्रतिपदेला हरिस्वामींनी समाधी घेतली आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्यावर हा ग्रंथ तरंगलेला. ही कृपा कोणाची? पांडुरंगाची. मग पांडुरंगाने हा ग्रंथ वरच्यावर गाथेप्रमाणे तारला. ती प्रत आपल्याकडे दर्शनासाठी इथं रोज येणाऱ्या भाविकांसाठी ठेवली आहे. येणारे भाविकसुद्धा आम्हाला सर्व स्वामींची माहिती विचारत असतात. आम्ही मनापासून सांगतो आणि मनापासून त्यांची सेवा करतो.
श्री सुभाष शांताराम भोंडवे हरिस्वामी महाराजांचे आठवे वंशज आहे. आमचे दोन बंधू सुद्धा पूजा अर्चा करतात इथं. त्याचप्रमाणे आम्हाला इथं आनंद होतो की अशी सेवा त्यांनी आमच्याकडून करून घ्यावी. त्याचबरोबर इथं त्याचं नाव घेतल्यानंतर आरसं तुकाराम महाराजांचे एक अभंग आहे बरं काय त्या अभंगात सांगितलेले संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाई, मग रामनामे उपजे सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. यांचं नाव घेतल्यानंतर, संतांचं नाव घेतल्यानंतर अश्रू गळतात. त्याच वेळा भगवंत आपल्यासमोर आहे ही प्रचिती काय मिळत आहे.
तर नारायणगावमधील आपण ज्या हरी स्वामींची जे मंदिराची जी माहिती घेतली होती किंवा संजीवन स्वामींची माहिती घेतली होती, ज्या स्वामींचे जे 9वे वंशज आहे ओंकार भोंडवे यांनी खूप अशी चांगली आणि सुंदर अशी या मंदिराची तशीच गावाच्या परिसराची माहिती आपल्याला दिलेली. आज आपल्या व्हिडिओबरोबर कुठं दिसले नाही पण शेवटी दिसलेत आपले फुलसुंदर प्रज्वल फुलसुंदर आणि खूप चांगली माहिती दिली. हा व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे. सर्वांनी पहा आणि आवडला तर सर्वांना शेअर करायला विसरू नका, कारण हा आपल्या जुन्नर तालुक्यातील एक प्रसिद्ध आणि एक चांगलं काय म्हणतात? ऐतिहासिक, हां, ऐतिहासिक महत्त्व असणारं हे एक ठिकाण आहे आणि एक धार्मिक ठिकाण म्हणता येईल. तर असेच व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार आणि बाय बाय.